काल जी पुण्यात जी घटना झाली, सातारा पोलिसाचं आणि सातारा एस पी साहेबांचं, सातारा शहराच्या डी बीच्या ब्रँचचं मी मनापासून कौतुक करतो. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूहाच्या वतीनं जी काय काल पुण्यात घटना झाली, आपल्या कृष्णानगरला आणि माझ्या फॉरेस्ट कॉलनीत चेन स्नॅचिंग झालं, महिलांच्या मंगळसूत्र आणि गळ्यातलं जे सोनं चोरून नेलतं, त्याच्यात पोलिसांना चांगली कारवाई केली. त्याबद्दल पोलिसांचं, पूर्ण सातारा शहराच्या आणि एस पी साहेबांचं, डी वाय एस पी मॅडमचं, यांचं सगळ्यांचं सातारकरांना कौतुक करायला पाहिजे. कमी वेळेत आरोपीला पकडायची व्यवस्था केली. पण P S I, P I, A P I यांचं सगळ्यांचं मनापासून सातारकर म्हणून आणि माझ्या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या इथं वतून यांना मनापासून शुभेच्छा देतो. असंच काम तुम्ही पोलीस दल करत राहा. आम्ही नागरिक म्हणून तुमच्या सगळ्यांच्या बरोबर कायम बरोबर आहे, एवढंच आम्हाला तुम्हाला सांगायचं. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा.